काही वेळेला विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये एखाद्या संख्येला नव्याण्णव ने गुणा, नऊशे नव्याण्णव ने गुणा, नऊ हजार नऊशे नव्याण्णव ने गुणा असे प्रश्न विचारले जातात. त्यावेळेला गुणाकार करण्यात आपला फार वेळ जातो. त्यासाठी आज आपण ही ट्रिक पाहणार आहोत. पहा, तर इथं आहे दोनशे पस्तीस गुणिले नव्याण्णव. तर बघा काय करायचं आहे, दोनशे पस्तीस इथं दोन नऊ आहेत त्यामुळे ते दोन शून्य द्यायच्या आणि यातून दोनशे पस्तीस वजा करायचं. बघा, शून्यातून पाच गेले, पाच उरले, हातचा एक दिला, दहातनं चार गेले, सहा उरले, परत दिला, पाचातनं तीन गेले, दोन उरले, तीनाशे तीन, दोनाशे दोन. म्हणजे याचं उत्तर आलं तेवीस हजार दोनशे पासष्ट. आता दुसरा प्रश्न बघा, तीनशे शहात्तर ला नऊशे नव्याण्णव ने तो गुणायचा आहे. तर काय करायचं, तीनशे शहात्तर एक दोन तीन नऊ आहेत म्हणून तीन शून्य द्यायच्या, वजा यातून तीनशे शहात्तर करायचे. दहातनं सहा गेले, चार उरले, दहातनं आठ गेले, दोन उरले, दहातनं चार गेले, सहा उरले, पाच सात तीन. उत्तर बघा तीन लाख पंच्याहत्तर हजार सहाशे चोवीस. ही ट्रिक समजली असेल तर हे गणित तुमच्यासाठी. याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्या. आणि हा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.